रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत चोखामेळांचा आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. ऐसा पुत्र देगा देवा जग म्हणे त्याला बावा, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई, ऐसा भक्तराज गुंडा त्याचा तिही लोकी झेंडा, इतके न देवे तुझ्याने माझे करीगा निसंतान, दोही माझी एक लेखा बोले केशव दास चोखा. ऐसा पुत्र देगा देवा ज्याचा तिही लोकी झेंडा, हे वाक्य तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल. या संत चोखामेळांच्या अभंगातल्या ओळी आहेत. संत चोखामेळा काय म्हणतात? ऐसा पुत्र देगा देवा जग म्हणे त्याला बावा, म्हणजे मला असा पुत्र दे देवा की सगळ्या जगाने त्याला वडील बाप म्हणून मोजलं पाहिजे, इतकं त्यांनी वडिला इतकं प्रेम सगळ्या जगावरती केलं पाहिजे. जग म्हणे त्याला बावा, त्यांनी पितृवत सर्वांवरती प्रेम केलं पाहिजे. ऐसा पुत्र देगा मज देवा, म्हणजे सगळ्यांची काळजी वाहणारा, सगळ्यांची चिंता वाहणारा, न्याय करणारा, न्यायप्रविष्ट, देव देश आणि धर्म या तिन्ही क्षेत्रामध्ये मोठाले ठोस कामं करणारा असा पुत्र मला द्यावा आणि तो इतका श्रेष्ठ असावा की संपूर्ण जगाने त्याला बाबा म्हटलं पाहिजे, बाबा म्हटलं पाहिजे, वडील म्हटलं पाहिजे, असे संत चोखामेळा सांगतायत. पुढच्या ओळीमध्ये संत चोखामेळा म्हणतात, कन्या ऐसी तरी देई जैसी मीरा मुक्ताबाई, म्हणजे जर मला कन्या देत असशील देवा तर कन्या अशी दे, मुलगी अशी दे की ती मीराबाईसारखी असली पाहिजे, मुक्ताबाईंसारखी असली पाहिजे. संत मुक्ताबाईंना संत चोखामेळांनी जवळून पाहिलं होतं. संत मुक्ताबाईंनी संत नामदेव महाराजांसारख्यांचा अहंकार उतरवला होता, चांगदेवांसारख्यांचा अहंकार उतरवला होता. अशी कडकडणारी विद्युल्लतेसारखी मुलगी मला व्हावी, कन्या मला व्हावी, असे संत चोखामेळा म्हणतायत. पुढच्या ओळीमध्ये संत चोखामेळा सांगतात, ऐसा भक्तराज गुंडा त्याचा तेही लोकी झेंडा, म्हणजे जर मला भक्त करत असेल देवा तर असा गुंडा भक्त कर, असा ताकदवान भक्त कर, असा सामर्थ्यशाली असा भक्त कर की ज्याचा तिही लोकी झेंडा, म्हणजे तिन्ही लोकांमध्ये झेंडा गाडता येईल, मोठा पराक्रम करता येईल, असा भक्तराज मला कर, असा भक्तश्रेष्ठ मला कर, असं संत चोखामेळा सांगतायत. या पुढच्या ओवीमध्ये संत चोखामेळा म्हणतात, इतके न देवे तुझ्याने माझे करीगा निसंतान, म्हणजे देवा जर इतकं तुझ्याकडून होत नसेल तर मला खुशाल निसंतान कर, मला मुलाबाळांची आवश्यकता नाही. जो देव देश आणि धर्म या तिघांच्याही कामाला येत नाही, जो भक्तीची गाथा सर्वत्र सांगत फिरत नाही, असा मुलगा अशी मुलगी मला असून नसल्यासारखी, अशी देण्यापेक्षा मला निसंतान ठेव, मला वांझोटी ठेव, असे संत चोखा महाराज सांगतायत. आणि अभंगाच्या शेवटच्या ओळीमध्ये संत चोखामेळा काय म्हणतायत, दोही माझी एक लेखा बोले केशव दास चोखा, म्हणजे देवा मला जर नसेल देत चांगलं संतान वाईट संतान देत असशील, जे आपल्या बुद्धीचं आहे, जे स्वतःचाच स्वार्थ पाहतं, लोकांना त्रास देतं, घरच्यांना त्रास देतं, असं संतान मला देऊ नको, अशी मुलगी मला देऊ नको, असा मुलगा मला देऊ नको, त्यापेक्षा मला वांझोटं ठेव, मला निसंतान ठेव, मुलबाळ नसलेलं ठेव, पण मला असलं वाईट संतान देऊ नको. मला जर मुलबाळ द्यायचं असेल तर असं मुलबाळ दे देवा की जे सामर्थ्यशाली असेल, ज्याचा झेंडा तिन्ही लोकांमध्ये गाजेल, असं सामर्थ्यशाली देव, देश आणि धर्म या तिन्ही क्षेत्रात मोठालं आणि ठोस काम करणारं असं संतान मला दे, अशी मागणी संत चोखामेळा आपल्या पांडुरंगाकडे करतायत, केशवाकडे करतायत, विष्णू महाराजांकडे करतायत, महाविष्णूंकडे करतायत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.